संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू, अर्जुनराम मेघवाल, राजनाथ सिंह, JP Nadda यांच्यासह 36 राजकीय पक्षांचे 50 नेते या बैठकीला उपस्थित होते. सर्वपक्षीय नेत्यांची आजची बैठक अत्यंत फलदायी ठरली असं किरेन रिजिजू यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या बैठकीत सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी सहभागी होऊन त्यांचे दृष्टिकोन मांडल्याबद्दल रिजिजू यांनी त्यांचे आभार मानले. राजकीय पक्षांकडून मिळालेल्या सूचनांचा सरकार आम्ही विचार करेल आणि सभागृहात कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करायची हे ठरवण्यासाठी त्या संबंधित सल्लागार समितीसमोर या सूचना सादर करण्यात येतील असं ते म्हणाले. संसदेचं काम सुरळीत चालावं यासाठी विरोधकांसोबत चर्चा सुरूच ठेवणार असून विरोधकांचंही सहकार्य आवश्यक असल्याचं रिजिजू यांनी सांगितलं. संसदेत होणाऱ्या चर्चांमध्ये सर्व पक्षांनी सहभाग घ्यावा आणि संसदीय लोकशाही अधिक मजबूत करावी असं आवाहन त्यांनी केलं.
आए हैं, हम उसको विचार करके फिर आगे बिजनेस एडवाइजरी कमेटी इसमें पेश किया जाएगा और हाउस में कौन सा मुद्दा किस पे चर्चा करना चाहिए, ये सब प्रक्रिया है, आप सब जानते ही हैं। मीटिंग में 36 political parties and 50 leaders participated. मैं सरकार की तरफ से आश्वासन देता हूं कि winter session of the parliament अच्छी तरह से चलाने के लिए हम इस तरीके से विपक्ष के साथ बातचीत करते रहेंगे।
19 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात अणुऊर्जा विधेयक 2025, विमा कायदा दुरुस्ती विधेयक, भारतीय उच्च शिक्षण आयोग विधेयक 2025 आणि राष्ट्रीय महामार्ग सुधारणा विधेयक यासह इतर महत्त्वाची विधेयकं चर्चेसाठी आणि मंजुरीसाठी मांडण्यात येणार आहेत. देशात 12 राज्य आणि